अतुल शेठ, ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला, तुमच्या काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर असं तुमच्या दोघांचं सेल्फी असलेलं एक चित्र टाकलं होतं. त्यामध्ये म्हटलं होतं की डॉक्टर दिल्लीला जाणार आणि इंजिनियर मुंबईला जाणार. पण नेमका याच्यातून अर्थबोध काय घ्यायचा?
हे बघा, सगळंच उलगडून मी सांगू शकत नाही. त्यांची उमेदवारी जाहीर झाली, अजून विधानसभेची होण्याची बाकी आहे. पण लोकसभेचं जे हाऊस आहे ते दिल्लीला असतं आणि विधानसभेचं जे हाऊस आहे ते मुंबईला असतं. याच्यातून सूचक व्यक्ती होतं, जे हुशार आहेत, ज्यांना भविष्याचा वेध ओळखता येतो, त्यांनी ते ओळखलेलं आहे.
म्हणजे याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा की राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार आणि आमदार हा नारायणगावचा असणार.
नाही, शिरूर लोकसभेचा खासदार हा राष्ट्रवादीचा असणार आहे आणि तो नारायणगावचाच असणार आहे. जुन्नर विधानसभेचा आमदार हा 100% राष्ट्रवादीचा असणार आहे, पण तो कुठल्या गावचा असणार आहे ते उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच निश्चित होईल. ती मलाच मिळेल असं काही नाही, आमच्या भाऊ कुंभारला मिळू शकते. दिनेश भैया दुबे आहेत, मुन्ना भाई आहे, भाऊ देवाडे आहेत, ज्याला मिळेल ज्याला मिळेल, पण आमदार बाकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच होणार.